श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, तुमच्या खात्यावर चार हजार जमा, आता चेक करा. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी शिष्यवृत्ती, शैक्षणिक अपडेट्स या सर्वांची माहिती भेटेल. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation seven, Nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. पी डी एफ फाईलसाठी टेलिग्राम जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेली आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा प्रेक्षकांनो, राज्यामध्ये त्याचप्रमाणे केंद्रामध्ये राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, शेतकऱ्यांसाठी अनुदान देत असतं. याच्यात दोन योजना आहेत. एक आहे पीएम किसान योजना, याचे आतापर्यंत सतरा हप्ते मिळाले आहेत. त्याचप्रमाणे अठरावा हप्ता कधी येईल याची पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. आणि नमो शेतकरी जी राज्य सरकार मार्फत राबवली जाते शेतकऱ्यांसाठी योजना, या अंतर्गत तीन हप्ते आपल्याला मिळालेले आहेत. या प्रत्येक योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्याला वर्षभरात सहा हजार रुपये मिळतात. सहा आणि राज्य सरकारचे सहा, टोटल वर्षभरात बारा हजार. आणि हे तीन हप्त्यांमध्ये याचं वितरण होत असतं, म्हणजे प्रत्येकी हप्ता दोन दोन हजारांचा असतो. तर आता पुढचा जो हप्ता असेल सतरा नंतर अठरावा हप्ता आणि राज्य सरकारचा चौथावा हप्ता तो कधी येणार आहे, त्यामुळे आपल्या अकाउंटवर चार हजार जमा होतील, याची पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघा, येत्या काही दिवसात हा हप्ता जमा होईल अशा प्रकारची बातमी आली होती, परंतु तसं काही झालं नाही. परंतु आता जी आपल्याला माहिती मिळत आहे त्यानुसार जुलै महिन्याच्या अखेरीस, म्हणजे या महिन्याच्या शेवटच्या एक दोन दिवस राहिलेले आहेत त्यामध्ये किंवा ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला हा हप्ता आपल्याला भेटू शकतो. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसामध्ये तुमच्या अकाउंटवर पैसे येऊ शकतात. त्याचप्रमाणे पीक विमा जर तुम्ही भरला असेल तर पीक विम्याचे पैसे वितरण हे सुरू झालेले आहेत कालपासून. तर वेळोवेळी अपडेटसाठी तुम्ही चॅनलशी कनेक्ट राहा. लवकरच तुमच्या खात्यावर हे चार हजार रुपये जमा होणार आहेत. विधानसभा इलेक्शन ज्या होणार आहेत त्याच्या आधीच हा हप्ता जमा होऊ शकतो, साधारणतः पुढच्या महिन्यात पहिल्या आठवड्यात किंवा या महिन्याच्या आता शेवटच्या दिवशी. अशा प्रकारची अपडेट्स आपल्याकडे आहे. तर वेळोवेळी चॅनलशी कनेक्ट राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात एका नवीन अपडेटसोबत. व्हिडिओला जास्त शेअर करा. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.